आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं बोलावलेली सर्वपक्षीय बैठक नवी दिल्लीत संसद भवन संकुलात संपन्न झाली. बैठकीच्या सुरुवातीला 2 मिनिटं मौन पाळून मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्रमंत्री डॉ. एस जयशंकर, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, भाजपा अध्यक्ष JP Nadda, काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांच्यासह एकूण 12 पक्षांचे नेते बैठकीला उपस्थित होते. सर्व पक्षांच्या नेत्यांनी या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून विरोधी पक्षांच्या नेत्यांनीही सरकारला पाठिंबा दर्शवला आहे. पोप फ्रान्सिस यांच्या पार्थिवावर शनिवारी 26 एप्रिल 2025 रोजी अंत्यसंस्कार केले जातील. त्या दिवशी देशभरात शासकीय दुखवटा पाळला जाईल. 26 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण भारतात राष्ट्रध्वज नियमितपणे फडकवला जाणाऱ्या इमारतींवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवला जाईल. तसंच कोणताही अधिकृत मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला जाणार नाही. भारत सरकारनं पोप फ्रान्सिस यांच्या निधनाबद्दल आदरांजली वाहण्यासाठी 3 दिवसांचा राजकीय शोक जाहीर केला. 22 एप्रिल आणि 23 एप्रिल 2025 रोजी 2 दिवसांचा राजकीय शोक पाळण्यात आला. तसंच अंत्यसंस्काराच्या दिवशी एक दिवसाचा राजकीय शोक पाळला जाईल. नागपूर जिल्ह्यातील कामठी इथं म्हाडामार्फत 2500 आणि महादुला इथं NMRDA मार्फत 1200 घरकुलांच्या उभारणीसाठी आवश्यक जमीन उपलब्ध करून देण्याचे आणि प्रकल्प वेगानं पूर्ण करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिले. या प्रकल्पांसाठी जागेची उपलब्धता आणि अन्य मागण्यांवर आज मंत्रालयात त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. IPL cricket स्पर्धेत आज बंगळुरूमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आणि राजस्थान रॉयल्स दरम्यान सामना खेळला जात आहे. राजस्थान रॉयल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा रॉयल चॅलेंजर्स बंगलोरच्या 13 षटकात 1 गडी बाद 117 धावा झाल्या होत्या. नागपूरसह चंद्रपूर, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यांमध्ये आज उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून उद्या नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान विदर्भात ब्रह्मपुरी जिल्ह्यात सर्वाधिक 45.9 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर अकोला इथं 45.2 अंश, चंद्रपूर इथं 45, वर्धा आणि गडचिरोली इथं 44, अमरावती इथं 44.2 अंश आणि नागपूर इथं 44.4 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान 40 ते 43 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.